मित्रांनो नमस्कार. देशातील नागरिकांना विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकार सातत्याने विविध योजना राबवत आहे. त्याचप्रमाणे सौर ऊर्जेच्या क्षेत्रात लोकांना जागरूक करण्यासाठी सोलर रूफटॉप सबसिडी योजना तयार करण्यात आली आहे. मित्रांनो, ही एक अशी योजना आहे ज्याचा लाभ मिळाल्यास तुम्हाला ना विजेच्या समस्येला सामोरे जावे लागणार आहे, ना वीज बिलाची चिंता करावी लागणार आहे. या व्हिडिओत तुम्हाला या फायदेशीर योजनेची सर्व माहिती मिळेल. या योजनेची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात तुम्हाला सबसिडी देखील दिली जाते, जेणेकरून लाभार्थ्यांवर कोणताही आर्थिक बोजा पडू नये. लाभार्थी वीजग्राहकांची विजेच्या समस्येतून सुटका व्हावी यासाठी सध्या देशात सुमारे 18 कोटी सोलर पॅनल बसवण्याची घोषणा सरकारने केली आहे. सोलर रूफटॉप सबसिडी योजनेच्या माध्यमातून लाभार्थी वीज ग्राहकांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज दिली जाईल. तथापि या योजनेचा लाभ केवळ पात्र नागरिकांनाच दिला जाईल. जर मित्रांनो तुम्ही या योजनेचे निकष पूर्ण करत असाल तर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी अर्ज करणे आवश्यक आहे आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता असेल, ज्याची माहिती या व्हिडिओत दिली आहे. यासोबत अर्ज कसा करायचा हे देखील आम्ही अगदी साध्या सोप्या शब्दात तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, देशातील इलेक्ट्रॉनिक विजेचा अतिवापर थांबावा आणि सौर ऊर्जेबाबत अधिकाधिक नागरिकांना जागृत करून सौर ऊर्जेचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचावे आणि अधिकाधिक लोकांना वीज उपलब्ध व्हावी या उद्देशाने सोलर रूफटॉप सबसिडी योजना जारी करण्यात आली. यामुळे नागरिकांना विजेच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही. सौर रूफटॉप सबसिडी योजनेसाठीची पात्रता. या योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिक पात्र असणार आहेत. या योजनेअंतर्गत तुमच्याकडे आधीपासून वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी केवळ घरगुती वीज ग्राहकांनाच पात्र मानले जाईल. अर्ज करणाऱ्या सर्वांनी योजनेशी संबंधित सूचनांचे पालन करावे लागेल. अर्जदारांकडे योजनेसाठी आवश्यक महत्त्वाची सर्व कागदपत्रे असावीत. सोलर रूफटॉप सबसिडी योजनेचा लाभ देशातील सर्व पात्र वीज ग्राहकांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेतल्यानंतर तुमच्या विजेच्या समस्या दूर होतील. या योजनेअंतर्गत वीज बिलातही बचत होऊ शकते. या योजनेद्वारे लाभार्थ्यांना 20 वर्षांसाठी मोफत वीज मिळणार आहे. या योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांना अनुदानही दिले जाईल. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे नमूद केलेल्या कागदपत्रांची आवश्यकता असेल, जे पुढीलप्रमाणे आहेत. अर्जदाराचे आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा photo, PAN card, bank passbook, उत्पन्न प्रमाणपत्र, छताचे चित्र जेथे सौर पॅनेल बसवायचे आहेत, वीज बिल, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी. सोलर रूफटॉप सबसिडी योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तुम्हा सर्वांना अर्ज करण्यासाठी सोलार रूफटॉप योजनेचे अधिकृत पोर्टल उघडावे लागेल. पोर्टल उघडल्यानंतर तुम्हाला त्याच्या होमपेजवर जावे लागेल. होमपेजवर दिसत असलेल्या अप्लाय फॉर सोलर रूफटॉपच्या पर्यायावर क्लिक करा. आता तुम्ही एका नवीन पेजवर पोहोचाल, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या राज्याशी संबंधित वेबसाईट निवडू शकता. यानंतर तुम्ही अप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर अर्जाचा फॉर्म उघडेल, ज्यामध्ये तुम्ही आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरावयाची आहे. यानंतर महत्त्वाची कागदपत्रे स्कॅन करून काळजीपूर्वक अपलोड करायची आहेत. अशा प्रकारे तुमचा अर्ज सहज पूर्ण होऊ शकतो आणि तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि यासारख्याच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.